साखर उद्योगाच्या अर्थकारणाची दिशा ठरविणारा कृती आराखडा तयार करण्यासाठी उद्या पुण्यात राज्यस्तरीय साखर परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यातील 250 टन गोदाम बांधण्यासाठी अनुदान देण्यात येणार आहे. गणेशोत्सवानिमित्त मुंबई बाजार समितीच्या फळ मार्केटमध्ये सोमवारी 168 टन सफरचंद व 457 टन मोसंबी अशी एकूण 625 टन फळांची आवक झाली आहे. अमेरिकेत 50% वाढीव कर आकारणीचा सामना करणाऱ्या कापड निर्यातदारांना पाठिंबा देण्यासाठी सरकारने कापसाच्या शुल्कमुक्त आयातीच्या 31 डिसेंबरपर्यंत आणखी 3 महिने मुदतवाढ दिली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे डाळिंबावर फुलगळ आणि तेलकट रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे डाळिंबाच्या एकूण उत्पादनात 25% घट होण्याचा प्राथमिक अंदाज डाळिंब संघानं व्यक्त केलाय. केंद्र सरकार हंगाम 2025-26 साठी निश्चित केलेल्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आपल्या पिकांची ई पीक पाहणी विहित मुदतीत पूर्ण करावी असं आवाहन पणन महासंघानं केलंय. थेऊर येथील बंद पडलेल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या जमीन विक्रीला राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून टोमॅटोची आवक 1.50 लाख क्रेट इतकी झाली आहे. तर गेल्या 10 दिवसात टोमॅटोची दरात मोठी घसरण होऊन 20 किलोच्या क्रेटला 400 रुपयांपर्यंत दर मिळतोय.